हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि थोडंसं मी झोपले होते, म्हणजे थोडंसं भरपूर असं काम होतं आज अक्षरशः. सकाळी पण आज वॉकिंगला गेले होते आणि मग परत दुपारी पण झोपायला मिळालं नाही. कपडे वगैरे होते घड्या करायचे, अस्तव्यस्त करून टाकता मुलं सारखे सारखे. दर आठ सात आठ दिवस झाले की व्यवस्थितरित्या कपडे वगैरे लावून ठेवत असते, तर ते व्यवस्थित लावून ठेवण्यामध्येच सगळा वेळ गेला आणि थोडंही झोपायला मिळालं नाही दुपारचं. मग संध्याकाळचं झोपलेली थोडंसं. आता स्वयंपाकाचं काय प्लॅनिंग करायचं, नेहमी हाच प्रश्न असतो सकाळ संध्याकाळ की जेवण काय बनवायचं, जेवण काय बनवायचं. सगळ्या लेडीजना तर हा प्रश्न मोठा प्रश्न असतो लेडीजसमोर की काय बनवायचं. विचार करते. मी दुपारी कढी बनवली होती, तर कढी आहे उरलेली थोडीशी, तर आता थोडं खिचडी वगैरे बनवते, बघते आता काय बनवायचं ते. आणि आता मी घेणार आहे चहा. हा कोणता टाईम आहे चहा घेण्याचा, काय करायचं, थोडं फ्रेश वाटतं मला चहा घेतला की, असं असतं माझं. तर चला आता घेते थोडासा चहा. रेडी झालेला आहे माझा चहा. काय करायचं, मिस्टर म्हणतात की तू चहा घेत जाऊ नकोस, चहा घेत जाऊ नकोस तू, असं म्हणतात. वजन वेट गेन जर करायचं असेल तर चहा घ्यायचा नाही असं म्हणतात, पण काय करू, मला घ्यावासाच वाटतो चहा. कोणाकोणाला हवाय चहा? चहा कोणाकोणाला हवाय? कोणाकोणाला चहा हवाय? चहा कोणाकोणाला हवाय? हवाय का? पाहिजे देऊ? हे बघा आमच्या इथली म्हातारी बाई. मी चहा घेतला तर त्यांना पण हवाय. दोघांनी घेतलेला आहे, बिस्किट खात आहेत. टेस्टी. काय पाऊस, खिचडी, भज्जे. <laughs> हम्म. कुंकू कोण लावला अबीर तुला?
स्वतःनीच लावलं.
हो ना अबीर,
स्वतःने नाही लावला, मम्मी मम्मीनीच लावला.
तू काय घेतला नाहीस? तू काऊन नाही घेतला चहा? नको मला, नको मला. हे बघ दोघं कशी खाते. दोघांचं चालू आहे चहा बिस्किट खाणं.
नको रे.
नाही पाहिजे.
संध्याकाळचा नाश्ता केलाय तरी पण चहासोबत थोडं तरी बिस्किट खायचं हे आहे.
नाही पाहिजे, नको, नाही पाहिजे, नको, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
आमची आमची बुड्डी बाई आहे, आमची म्हातारी बाई आहे. चहा घेतला की तिला चहा हवा म्हणजे हवाय, दूध नको आहे, चहा हवाय.
नाही.
ए त्रिशा, बंद झालाय, बंद झालाय,
नाही चालू.
काय झालंय?
चालू नाही.
आ हा माझा जुना मोबाईल आहे तो, आणि बंद पडला होता मध्यंतरी, आजच ते सुधरून आणलेला आहे. तर बघा, एक जण टी व्ही बघतो आणि एक जण मोबाईल, असं असतं घरामध्ये. मुलांना सांभाळणं म्हणजे हे नाही आहे, गावाकडे वेगळंच असतं. ते म्हणतात ना इकडे शहरी भागामध्ये जेव्हा आपण मुलं सांभाळतो म्हणजे घरातल्या घरात चार भिंतींच्या आतमध्ये मुलं सांभाळणे म्हणजे अक्षरशः हे म्हणजे जोक नाही आहे, वाटतं तेवढं सोपं नाही आहे. गावाकडे कसं असतं, सगळेजणं असतात, आई बाबा वगैरे किंवा भरपूर जणं असतात, गाई वासरं असं दाखवायला पण भरपूर असतं मुलांना. तर त्यामुळे ना कसा वेळ निघून जातो त्यांचा कळत नाही त्यांनासुद्धा. पण इकडे जेव्हा आपण असतो, आम्ही असतो, तेव्हा मात्र मुलं ना समजत नाही आहे की कसं त्यांना हॅ हँडल करायचं. म्हणजे अक्षरशः एकतर टी व्ही लावून द्यावं लागतो किंवा थोडा तरी मोबाईल तरी द्यावं लागतो किंवा आपण तरी त्यांच्यासोबत बसावं लागतं, खेळावं लागतं, असं होत असतं. एकतर इथं कुठं तरी नेणार सारखं सारखं दररोज तरी असं होऊन जात असतं. गावाकडे जेव्हा आपण आम्ही जात असतो अबिच्या मामाच्या गावाला वगैरे, तर तिथे मस्त गाई वासरं वगैरे असतात, अजिबात मोबाईलला हात लावणार नाही, टी व्ही बघणार नाहीत, काही नाही, सगळा वेळ त्यांचा खेळ्या खेळण्यामध्येच जातो. पण जेव्हा गावाकडून इकडे येतो ना तेव्हा मात्र अबीर तरी खेळतो, अबीरचे मित्र वगैरे आहेत, तो तरी खेळतो वगैरे, त्याला काय अजिबात घरामध्ये करमत नाही, थोडा तरी तो खेळून येतो. पण खेळून खेळून नेमकं किती खेळणार, घरामध्ये थोडा तरी वेळ हे करावाच लागतो. त्यामुळे एकतर टी व्हीवर कार्टून लावून द्यावं लागतं किंवा मग एका जणाला मोबाईल असं. तर माझा तो जुना मोबाईल आहे तो बंद झाला होता आणि त्या तो बंद झाल्यामुळे हा घेतलेला नवीन, तर आता परत तो व्यवस्थित करून आणलेला आहे. तर तेच ऋषिकाचं चालू आहे, एक एक्स्ट्रा झाला आहे त्यांना खेळण्यासाठी. तर वाटतं तितकं सोपं नाही, खरंच आहे. भरपूर जण मुलांना आपल्याला कोणी ना कोणी घेत असतं बघा, खूप जण असल्यावर, आणि अजिबात एकाच माणसाने सांभाळायचं म्हणजे थोडंसं अवघड जात असतं. तर ही जी मानसिकता असते ना काही जणांची की काय काम असतं काय काम असतं आणि दोघंच नवरा बायको आणि काय दोन लेकरं, करायचंच किती असतं, काय करायचं किती नाही, मेंटॅलिटी माणसाची कशी हे होत असते ते अक्षरशः त्यांना समजत नसतं खरं तर, अशी गोष्ट असते. तर असो, तो काय भाग वेगळा भाग आहे. बघते काय अजून मला शूट करायला मिळाला तर नक्कीच करेन. असे छोटे मोठे ब्लॉग्स मी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे.
तर चला आता खिचडी बनवून घेते, थोडंसं दोन चार चपात्या आपण करून घेते. कढी तर आहे, बघते काही भाजी बिजीचं असंच डेलीचं काहीतरी असतंच. तर चला आता ह्यांची तर तयारी चालू आहे बाहेर जाण्याची, थोडंसं बाहेर जाऊन येतील. काय काम आहे, काय काम आहे गं? असंच असंच जाऊन येणार आहेत, पाणीपुरी खाऊन येतील. मग काय करते?
मला काहीतरी मला घ्यायचं आहे.
काहीतरी घ्यायचंय अभीरला, काहीतरी घ्यायचंय म्हणून त्याला बाहेर जायचंय. तर चला बाय बाय सगळ्यांना. त्रिशा कुठं चालली पिल्लू? ए त्रिशा, त्रिशा कुठं चालली? ए ऐ ऐ ऐ, अरे बापरे, अरे बापरे, त्रिशा, ए त्रिशा. हे बघा, हे दोघी जणी, ह्या दोघी जणी अनन्याची स्कूल असते अकरा ते संध्याकाळी साडेपाच सहा वाजेपर्यंत असते, अक्षरशः दिवसभर नसते ती. माझ्याच मागे मग असते त्रिशिका आणि हा अबीर पण, हे दोघं दोघं माझ्याच मागे असतात. आणि कामं पण घरातले पण अनन्यासोबत सगळ्यात जास्त खेळते त्रिशिका, तिला करमते तिच्यासोबत, आणि तिला तिच्यासोबत, तिला तिच्यासोबत, अशा दोघी जणी ह्या मैत्रिणी आहेत एकमेकीच्या. बाय बाय. काही वेगळं काही नव्हतं व्हिडिओमध्ये, पण असंच मला शूट करावंसं वाटलं म्हणून केलंय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. बाय.